नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. बहुतांश शेतकऱ्यांना आपल्या बांधाची माहिती असते. अगदी नवीन खरेदी केल्यानंतरही जमिनीची मोजणी करून ताबा घेतला जातो. अशा स्थितीमध्ये जमिनीच्या सर्वेक्षणाचं काय कौतुक असं अनेकांना वाटू शकतं. पण जमिनीचे चार बांध समजणं म्हणजे शेती समजणं नव्हे. आपल्या जमिनीतील माती, तिचे वेगवेगळे प्रकार, त्यातील अन्नद्रव्यानुसार एकूण आरोग्य, जमिनीचा उंच सखलपणा, जमिनीवरील पाणी वाहण्याची दिशा, पाण्याचे विविध स्रोत जसं की ओढे, नाले, तलाव, विहिरी, नदी आदींसह भूजल पातळी तसेच तिथे असलेले नैसर्गिक झाडेझुडपे आणि विविध हंगामात उगवणाऱ्या तणांचे प्रकार समजण्यासाठी शेत जमिनीचे सातत्याने सर्वेक्षण करण्याची आवश्यकता असते. मग जमीन सर्वेक्षणाचे फायदे काय याचीच माहिती आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. तर प्रत्यक्ष जमिनीची मोजणी आणि प्रत्येक बाबींची पडताळणी करून नोंदी करणं गरजेचं असतं. या नोंदी करण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञान उपलब्ध झालंय. कृत्रिम उपग्रह व ड्रोनच्या साहाय्याने जमिनीचे सर्वेक्षण करणं हे सोपं झालंय. उपग्रह सर्वेक्षणाचा आवाका व प्रमाण मोठं असल्यामुळे हे प्रामुख्याने शासनातर्फे केलं जातं. महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागातर्फे अशा पद्धतीचे सर्वेक्षण आता केलं जात आहे. जमिनीवरील दृश्य स्वरूपात असणाऱ्या सर्व बाबींची जसे शेताचा आकार, उतार, झाडे झुडपे आणि नदी नाले तसेच विहिरी याबाबतची माहिती अशा सर्वेक्षणातून अचूकपणे आपणास मिळू शकते. आपल्या छोट्या शेतांच्या नियोजनासाठी अशा सर्वेक्षणाचा फारसा उपयोग होत नाही. मात्र अलीकडे विविध खासगी कंपन्यांमार्फत यासाठी सेवा पुरवल्या जात आहेत. आपल्या शेतांचे ड्रोनद्वारे सर्वेक्षण करण्याचा पर्याय उत्तम ठरू शकतो. त्याला जोड म्हणून प्रत्यक्ष माती परीक्षण करणं, इलेक्ट्रॉनिक यंत्राद्वारे भूजल सर्वेक्षण करून घेणं असे पर्याय उपयोगी ठरू शकतात. जमिनीच्या सर्वेक्षणातून जमिनीचा उंच सखलपणा समजतो. या एकाच माहितीमुळे जमीन समतोल करावी की नाही, कोणती जलसिंचन पद्धती अवलंबवायची याचाही निर्णय घेता येतो. आजूबाजूला असलेल्या पाण्याच्या स्रोतापासून जलसिंचनासाठी किती अंतर पडेल, पर्यावरण, पाण्याची सोय आणि जमिनीची सुपीकता यानुसार कोणतं पीक घेणं योग्य राहील याचा अंदाज मिळू शकतो. गाव पातळीवर शेतीचं नियोजन केल्यानंतर संपूर्ण गावांसाठी बियाणे, खते आणि पाणी यांचं नियोजन शासकीय अधिकारी करू शकते. अलीकडे काही खासगी कंपन्या शेती विकास आणि व्यवस्थापनासाठी इंटरनेट आणि मोबाईल ॲपद्वारे माहिती सल्ला देतात. जमिनीचं सर्वेक्षण झाल्यावर उंच सखल जमीन समतोल करण्यासाठी प्रत्यक्ष स्वयंचलित यंत्रांना सूचना देता येतात. त्याद्वारे जमीन समतोल करून शेतातील जलसिंचन व्यवस्था तयार करणं शक्य होतं. यामुळे अवर्षप्रवण भागात पाणी वाचवणं, त्याचा प्रभावीपणे पुनर्वापर करणं शक्य होतं. जमिनीच्या निचरा होण्यासाठी ड्रेनेज सिस्टीम तयार करणं शक्य होतं. त्यामुळे खारवट, चोपण किंवा पाणथळ जमिनीतील निचऱ्याची समस्या सोडवून शेतीसाठी अयोग्य असलेली जमीन सुधारणं गरजेचं आहे. अवर्षणग्रस्त क्षेत्रातील पाणलोट विकास आणि पावसाळी क्षेत्रांसाठी पाणी व्यवस्थापन प्रणाली विकसित करण्यामध्ये उपयोगी ठरतं. यातून कोरडवाहू शेती पद्धती सुधारते. जल व मृदा संधारण करणे, मातीची धूप रोखणे, जमिनीची सुपीकता जपणे ही कामे साधली जातात. बीजोत्पादनाच्या कार्यक्रमामध्ये बियाणांची गुणवत्ता आणि प्रमाण सुधारण्यासाठी या तंत्राचा फायदा होऊ शकतो. खराब झालेल्या किंवा वापरात नसलेल्या जमिनीची उत्पादकता सुधारणं शक्य होईल. ही माहिती आपल्यासाठी लिहिली होती राहुरी येथील महात्मा फुले कृषी विद्यापीठातील डॉक्टर अण्णासाहेब शिंदे कृषी अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञान विद्यालय कृषी यंत्रे आणि शक्ती विभाग प्रमुख डॉक्टर सचिन नलावडे यांनी. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा.